नमस्कार, मी डॉक्टर आमिर शेख, IVF आणि fertility super specialist, KGN Test Tube Baby Hospital, Latur इथून. आज आपण जाणून घेणार आहोत की IVF प्रक्रियेमध्ये गर्भ म्हणजेच एम्ब्रिओ ट्रान्सफर झाल्यानंतर कोणती काळजी घ्यायला पाहिजे. यामध्ये विश्रांती फार महत्वाची आहे, पण विश्रांतीचा असा अर्थ नाही की आपण एम्ब्रिओ ट्रान्सफर केलं म्हणजे एखादी आजारी रुग्णासारखं झोपून राहायला पाहिजे. स्ट्रेनस एक्झरसाइज म्हणजे काही हार्ड एक्झरसाइजेस असतात, ते एक्झरसाइज टाळायला पाहिजे, म्हणजे इतकी विश्रांती असायला पाहिजे. दुसरी गोष्ट, विश्रांती घेताना बरेच रुग्ण असे समजतात की जर आपण फास्ट चाललो तर आपलं बाळ वाढणार नाही. त्याच्यामध्ये एक मी सांगू इच्छितो की बाळ हे इतकं आपल्या डोळ्याला न दिसण्या इतकं छोटं असतं आणि गर्भाशय जे असतं ते एक पोटेन्शियल स्पेस असतं, म्हणजे फार कमी स्पेस असते आणि त्याच्यामध्ये हे बाळ सोडलेलं असतं. तुम्ही असं समजू नका की आपण चाललं तर बाळ वरून खालून गळून जाईल की काय, असा विचार नाही करायला पाहिजे. म्हणजे बरेच पेशंट मी बघितलं की एम्ब्रिओ ट्रान्सफर केल्यानंतर चालताना पण फार हळू चालतात, जसं की काही त्यांना त्रास आहे असं आपल्याला बघितल्यानंतर असं वाटतं की पेशंटला काहीतरी त्रास आहे की काय, एवढा का हळू चालू लागले. पण त्याचं कारण हे असतं की पेशंट फार कॉन्शियस झालेलं असतं की त्या बाळाला काही होऊ नये किंवा आपण चालल्यामुळं आपलं बाळ तर वाढणार नाही किंवा बाळ खाली गळून जाईल, असं डोक्यात जो गैरसमज असतो तो गैरसमज काढून टाकायला पाहिजे. सांगायचं तात्पर्य, थोडीशी रेस्ट घ्यायला पाहिजे, पण daily day to day work आपण करत राहायला पाहिजे. दुसरं सगळ्यात महत्वाचं म्हणजे तणाव हे टाळायला पाहिजे आणि मन हे शांत ठेवायला पाहिजे आणि डोक्यामध्ये हा विचार नाही यायला पाहिजे की आपण ट्रान्सफर तरी केलेला आहे आणि बाळ राहतं का नाही. म्हणजे निगेटिव्ह विचारापासून आपण फार परावर्त व्हायला पाहिजे की we have done the best job, डॉक्टरांनी त्यांचं काम चांगलं केलेलं आहे, आपण पण व्यवस्थित औषधे घेतलेली आहेत आणि त्यामुळं आपला रिझल्ट हा चांगलाच येणार आहे. बाकी कोणाचा रिपोर्ट चांगला येऊ न येऊ, माझा तर चांगला येणार आहे, अशी जर तुमची मेंटॅलिटी किंवा ॲटिट्यूड तुमचा असेल, म्हणजे तुमची विचार करण्याची प्रवृत्ती त्या डायरेक्शनमध्ये असेल, तर मॅक्झिमम वेळा असे पेशंट हे सक्सेसफुल होतात, असा माझा अनुभव आहे. तिसरा सगळ्यात महत्वाचं म्हणजे डॉक्टरांनी दिलेली औषधे ही वेळेवर घ्यायला पाहिजे. एम्ब्रिओ ट्रान्सफर नंतर प्रोजेस्ट्रॉन हे इंजेक्शन्स किंवा जेल किंवा वजायनल सपोजिटरीज ह्या दिलेले असतात. हे प्रोजेस्ट्रॉन, त्याच्या नावातच प्रोजेस्ट्रॉन आहे, म्हणजे प्रेग्नन्सीसाठी सहाय्यक असणारे हे औषध असतात. जर हे औषधं तुम्ही घेतले नाहीत किंवा मध्येच चुकले किंवा एक दोन कमी पडले तर तुमची प्रेग्नन्सी वाढण्यापासून थांबू शकते. म्हणून सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे मेडिकेशन जे प्रोजेस्ट्रॉन सप्लिमेंट्स आहेत ते घेणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर आहारामध्ये हा हेल्दी डाएट घ्यायला पाहिजे आणि बॅलन्स डाएट, ज्यामध्ये ताजी फळे, फळभाज्या आणि चांगल्या प्रकारचे ज्युसेस वगैरे, जेणेकरून हेल्दी आपलं दिनचर्या पण हेल्दी पाहिजे आणि डाएट पण हेल्दी पाहिजे आणि त्याबरोबर झोप पण आपली व्यवस्थित झाली पाहिजे, जेणेकरून आपलं कुठल्याही बाबतीत हार्मोन्समध्ये काही डिस्टर्बन्सेस होणार नाही आणि आपल्या प्रेग्नन्सीला डिस्टर्बन्स होणार नाही. आतापर्यंत आपण काय करायला पाहिजे याबद्दल विचार केला, आता काय नाही करायला पाहिजे याबद्दल पण मी काही गोष्टी सांगतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ड्युरेशनमध्ये आपल्याला कुठलाही तणाव येऊ द्यायचा नाही. दुसरी गोष्ट, या ड्युरेशनमध्ये सेक्शुअल इंटरकोर्स टाळायचा आहे, म्हणजे शारीरिक संबंध टाळायचे आहेत आणि स्ट्रेनस एक्झरसाइजेस पण टाळायचे आहेत. आणि छोट्या छोट्या ज्या कंप्लेंट असतात त्या कंप्लेंटकडे दुर्लक्ष करायचे असतात. आणि पण काही मेजर कंप्लेंट असतात, फॉर एक्झाम्पल पोटात दुखणे किंवा ब्लिडिंग होणे, या जर कंप्लेंट असतील तर त्वरित तुमच्या डॉक्टरांशी तुम्ही संपर्क साधायला पाहिजे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे की तुमचं मनशांती ही फार चांगली ठेवायला पाहिजे. जर तुमचा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असेल तर जितके औषधं महत्वाचे आहेत तेवढेच तुमचा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड महत्वाचा आहे. आणि माझा एक्सपिरियन्स असा आहे, जो पेशंट जास्त स्ट्रेसफुल राहतो त्या पेशंटमध्ये सक्सेस रेट फार कमी होतो. म्हणून आज आपण एम्ब्रिओ ट्रान्सफर नंतर, म्हणजे गर्भ ट्रान्सफर केल्यानंतर घ्यावयाची काळजी यावर बोललं. आणि एम्ब्रिओ ट्रान्सफर ही IVF मध्ये शेवटची स्टेप असते आणि थोडक्यात embryo transfer is called as a harvesting season, म्हणजे ज्यामध्ये आपण बरंच काही पेरलंय, उगवलंय आणि त्याची रास करायची ही वेळ आहे. यावेळेस तुमची मनशांती फार चांगली, फार थंड डोक्याने राहणं फार गरजेचं आहे. डॉक्टरने पण थंड डोक्याने राहायला पाहिजे आणि पेशंटने पण राहायला पाहिजे असं मला वाटतं. नमस्कार.